तर कसे काय मंडळी, सगळ्यांका गुड नाईट. आपण आज एका ठिकाणी फिरायला जाणार आहोत. तुम्हाला सकाळी गेल्यावरतीच कळेल. आपण एका ग्रुपच चाललाय कंपनीचा, त्यात अर्धे मित्रांचे मित्र, मित्रांचे भाऊ, सगळेजणच चाललेत. सगळ्यांना आपण डायरेक्ट सकाळीच भेटूया आणि आपल्याला समजेल पण आपण कुठे चाललोय. मी आता तुम्हाला काय सांगत नाही, डायरेक्ट तुम्ही सकाळीच बघा. आम्ही बाईकवरूनच चाललोय. फर्स्ट टाईम मी लाईफमध्ये बाईकवरून चाललोय. तर बघूया कसा होतो हा प्रवास. इथेच आपली बाईक पार्क केलेली आहे. आपल्यासोबत फंटर आहे भाई, इकडे त्या साईडला क्रॉस करून तिकडे मित्राने बाईक लावली, त्या साईडला आपल्याला जायचं आहे. तर आपल्याला गाडी भेटलेली आहे आणि आपण गाडी घेऊन निघालेलो आहेत. हे आपले अर्धे फंटर पुढे चाललेले आहेत. आता आपण डायरेक्ट त्या एका स्पॉट्सवरतीच भेटू. मी अजून पण तुम्हाला सांगत नाही आपण कुठे चाललोय ते. एक्साइटमेंट खूप आहे आणि म्हणजे बोलतात ना एक इमोशन्स असतील ते पण खूप आहे. पहिल्यांदा मी गेलो या स्पॉट्सवरती, पण असं बाईकवरून तर गेलेलो नाही. बाईकवरून मी फर्स्ट टाइमच चाललोय. सो बघूया पुढे कसं काय होतंय. तर आपले सगळे फंटर आलेले आहेत आणि ही आपली गाडी आहे. इथून हा प्रसाद आहे, तो माझ्या कामावरचा मित्र आहे. हे त्याच्या दोन बहिणी आहेत सख्या. त्यानंतर हे त्यांचे फ्रेंड्स लोक वगैरे, हा त्याचा भाऊ, तो पण त्याचा भाऊच आहे. आणि हे आजूबाजूवाले आहेत. यांचा सगळ्यांचा डिसिजन चालला आहे की नारळ कोण फोडणार. अजून नारळ फोडायचा बाकी आहे. आमचा नवीन ब्लॉगर गणेश गावडे, याला पण फॉलो करा. अजून यांचं डिसिजनच चालू आहे की नारळ कोण फोडणार आहे. बघूया कोण. आपण ब्लॉगरला भेटू. ब्लॉगर, ब्लॉगर, तुमचं चॅनलचं नाव? सर, तुमच्या चॅनलचं नाव? गणेश कोकणी. अजून ह्यांचा डिसिजन झालेला आहे. तो फायनली ह्या मित्राने हातात घेतला आणि हा नारळ फोडलेला आहे. अशा प्रकारे आमचा हा प्रवास एकदम एन्जॉय असा होणार आहे. आणि आम्ही आता इथून थेट एका जागेवरती जाणार आहे. त्या जागेचं ठिकाण, ते नाव मी आता तुम्हाला सांगत नाही, तुम्हाला डायरेक्ट सकाळी समजेल. सो आपण आता निघणार आहोत. पटापट पटापट बाईक घेत आहेत. तो आपल्या जागेवरती आपली बाईक इकडे प्रसाद घेऊन आपला बसलेला आहे बाईक. आणि तिथून त्यानंतर हे प्रत्येकजण प्रत्येकाची बाईक वगैरे फुल आहे. सेल्फी वगैरे यांचं काय काम चालूच आहे. तर फायनली आम्ही गाडीला स्टार्टर मारलेला आहे आणि आम्ही निघालोय एका पाठोपाठ एक, पटपट पटपट. आणि यांची गाडी स्टार्टच नाही होते वाटतं अजूनपर्यंत. अरे चला, दोन गाड्या अटकलाय, काहीतरी यांचा प्रॉब्लेम झाला. गाडीची चावी कुठेतरी पडलेली आहे. काही त्यांची गाडीची चावी शोधूया आधी, कुठे भेटते का. चावी भेटले, सगळ्यात मोठा पोपट झालाय की बोलतात ना, काखेत कळसा आणि गावाला वळसा. चावी याच्या खिशामध्येच होती, तरी आज सगळीकडे दुनियाभर चावी शोधतोय. बघा मंडळी, याची बिना चावीची गाडी चालू होते हा. गाडीचा नंबर बिंबर बघा. ए बाई, स्टँड राहिला बघ. बरोबर, काखेत कळसा आणि गावाला वळसा. So let's go guys. तर मंडळी, सगळ्यांना good morning. Mumbai Goa express highway explore करतोय. आपले रायडर चाललेले आहेत, अर्धे रायडर पुढे गेलेले आहेत. मस्त फिलिंग येते आणि आपण चाललोय फायनली म्हणजे रायगडसाठी चाललोय. कालपासून आपण वेट केला की कुठे जाणार कुठे जाणार, पण फायनली सांगतो तुम्हाला, आपण जाणार आहेत रायगडवरती. तिथला पण आपण ब्लॉग काढणार आहेत, पण तोपर्यंत ही आपली दृश्य बघा आपल्या कोकणातली. मस्त सकाळ झालेली आहे आणि पहाटे पहाटेची सकाळी 6:30 वाजताची दृश्य आहेत. बघू शकता. तर मंडळी, फायनली आपण इथून स्टार्ट करणार आहे. स्वराज्याची राजधानी किल्ले रायगड प्रवेशद्वार. इथून आपला जो खरा म्हणजे जो ट्रेक आहे तो इथून आपला स्टार्ट होणार आहे. आणि समोरूनच पहिल्यांदाच दर्शन झालंय ते लाल परीचं. समोरून येते ही बघा, ही लाल परी येते, हिचंच दर्शन झालं. तर आम्ही इथे आलो होतो. वरती जाता जाता एक मस्तपैकी समोर एक व्ह्यू दिसला, तुम्हाला दाखवतो. हा बघा, मस्त. आणि आम्ही सगळेजण इथे थांबलो. जसं आम्ही थांबलेलो बघितलं, अगोदर इथं कोणच नव्हतं. जसं आम्ही थांबलेलो बघितलं ना, सगळ्या जणांनी इथे गाड्या थांबवल्या आणि इथे पब्लिकच फुल जमा झालेली आहे. फुल फुल मस्त मजा, एन्जॉय, एकदम फुल मजामध्ये. भारी वाटतंय. सगळीकडे ग्रीनरी ग्रीनरी सगळीकडे.
अजून इथून मला वाटतं तरी एक 17 ते 20 किलोमीटर कदाचित असावं. बघूया, आपल्याला पुढे समजेलच. मंडळी, फायनली आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा रायगड किल्ला एक्सप्लोअर करायला आलेलो आहे. चढायला सुरुवात केलेली आहे. बघूया, चढण तर वाटते सोपी. शिवाजी महाराजांच्या मावळ्यात आरामात चढण चढू. अर्ध्यापेक्षा जास्त ग्रुप आहे तो मागे राहिलेला आहे. सगळेजण दमलेले आहेत, पण आपली गाडी मात्र सुसाट आहे एकदम. हा बघा, ह्या साईडला व्ह्यू, पूर्ण व्ह्यू आहे. अर्धी ट्रेक पूर्ण झालेली आहे. ज्याचा वेटिंग होता तो समोर दिसतोय महादरवाजा. थोड्याच वेळात आपण तिथे पोहोचू महादरवाजात. खरंच खूप भारी वाटतंय, एक नंबर. बघू वरती. फायनली आपण पोचलेलो आहे. हा आहे महादरवाजा. हे सगळे आपले शिवाजी महाराजांचे मावळे. जय महाराजा दरवाजा आहे. इथून आपली एंट्री होणार आहे आतमध्ये. बघा, जवळपास 350-450 वर्षापूर्वी बांधलेलं हे बांधकाम आहे. अजून पण थोडंसं पण हललेलं नाही आहे. काय इंजिनिअरिंग असेल तुम्हीच बघू शकता. खरंच आम्हाला खूप अभिमान वाटतो की हे राजांच्या जन्मभूमीमध्ये आम्ही जन्म घेतलेला आहे खरंच. हा आहे आपल्या महादरवाजाचा एंट्रन्स. त्यानंतर ही गडाची तटबंदी इथून चालू होते अशी. त्यानंतर हा इथून आपल्याला वरती चढून अजून ह्या साईडला वरती जाऊन इथे तुम्हाला हे धुक्याच्या मध्ये लपलेलं म्हटल्यावरती इथे टकमक टोक आहे. त्यानंतर इकडं वरती असा गड आहे, इकडून जायला वाट आहे. आपण जाणार आहोत. अर्धी माणसं आपली इकडे अटकलेली, ती माणसं वरती चढून येतात आहे आता. फायनली गडावरती पोचलेलो आहे. हा आहे टॉप एकदम पहिला तलाव. वरच्या साईडून आपल्याला नाव समजेल ह्या तलावाचं काय आहे. मला वाटतं हत्ती तलाव असेल हा कदाचित. बघूया आपण वरती जाऊन. पण तत्पूर्वी तुम्हाला दाखवायचं होतं, व्हिडिओ चालू करून फक्त 20 सेकंद झालेत. आत्ता क्लिअर होतं, पण पूर्ण धुकं परत वरती लागले. हा धुकं बघा वरच्या साईडने येतोय. खालचा व्ह्यू दाखवायचा होता पण डायरेक्ट धुकंच वरती आलं. सो परत जर धुकं जर क्लिअर झालं तर आपल्याला वरतून व्ह्यू बघता येईल. त्या साईडला टकमक टोक आहे, तिकडे आपल्याला जाता आलं. धुकं जर कमी असेल तर तो पण आपल्याला एक्सप्लोअर करता येईल.
तर बघूया तलावाचं नाव काय आहे आधी. वरच्या साईडून जाऊन त्या साईडला इथे महल वगैरे या साईडला आहे, बाजारपेठ वगैरे इकडे शिवाजी महाराजांचा पुतळा वगैरे, समाधी वगैरे. वरती जाऊन आपण बघूयाच. जे बघायचं होतं फायनली आपण वरती आलोय. हे बघा, हा आहे पूर्ण टॉप छत्रपती शिवाजी महाराज श्रीमंत योगी. खरंच इथे येऊन एवढं भारी वाटतंय ना की म्हणजे मी बोलूच शकत नाही की मला काय वाटतंय, की असं म्हणजे शब्दामध्ये मी सांगूच शकत नाही खरंच. म्हणजे बोलतात ना एक लाईफमध्ये मला हे अचीव करायचंय, पण ठीक आहे तुम्ही ते अचीव करा, पण त्याच्या अगोदर ना माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा किल्ला एकदा तरी तुम्ही कुठे पण जावा, पण छत्रपती शिवाजी महाराजांचा किल्ला एकदा तरी एक्सप्लोर करा. कुठला पण किल्ला असू दे, असं नाही सांगत मी रायगड किल्ला एक्सप्लोर करा, कुठला पण एनी वन कुठला जो किल्ला तुम्हाला वाटत असेल ना तो किल्ला तुम्ही एक्सप्लोर करा. आणि वरती चढताना किंवा म्हणजे तुम्ही जर सिरियल वगैरे जर बघितलं असेल वगैरे, म्हणजे ते पौराणिक कथा वगैरे काय असतील त्या जर तुम्ही बघितलं असेल ना तर तुम्हाला एक एक पायरी वरती चढताना ना सगळं आठवेल. आणि मला ते आज आठवलंय खरंच. आज म्हणजे मला असं मी शब्दामध्ये मी सांगूच नाही शकत की छत्रपती शिवाजी महाराज हे काय होते. खरंच जे अमोल कोल्हे सर आहेत ॲक्टर, त्यांनी सांगितलं होतं की म्हणजे एका मुलाखतीत सांगितलं होतं, बाहेरच्या राजांचं कणभर आहे पण ते जगभर सांगतात, आणि आमच्या राजाचं मुठभर आहे पण आम्ही ते जगभर सांगायला कमी पडतो. तर ते खरोखर म्हणजे ते बोललेत ना ते खरंच शिवाजी महाराजांचं खूप काही आहे सांगण्यासाठी, पण ते आपण म्हणजे शब्दामध्ये सांगूच नाही शकत. जेवढे शब्द लागतील तेवढे शब्द कमी आहेत. म्हणजे 33 कोटी देव एका साईडला आणि माझ्या छत्रपती शिवाजी महाराज एका साईडला, असं जर तुम्ही जर केलं तर खरंच मी नाही सांगू शकत. तुम्ही एकदा, हा मला वाटतं की सगळीकडे फिरावं, एक्सप्लोअर करावं. तुम्ही सगळीकडे जाता, धबधब्याखाली जाता, इकडे जाता, फार्म हाऊसला जाता, पण एकदा तरी वेळ काढून रायगडावरती या आणि बघा की काय आहे नक्की. खूप जण येत असतील सुद्धा, पण जे अजून पण नाही आले त्यांना मी स्वतःहून सांगतो की प्लीज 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 तुम्ही या आणि आपला राजा इतिहासाच्या पुस्तकामध्ये काय होता आणि जो रिअलमध्ये काय आहे ते तुम्हाला नक्कीच समजेल, नक्कीच नक्कीच. फक्त पुस्तकाने फक्त सांगितलेलं आहे, पण ते स्वतःच्या नजरेने बघणं हे खूप वेगळं आहे, खूप खूप खूपच वेगळं आहे. अजून किल्ला एक्सप्लोअर करायचा आहे, साईडला धुकं आहे त्यामुळे काय दिसत नाहीये, त्या साईडला जायचं आहे. त्या साईडला शिवाजी महाराजांच्या ज्या राण्या होत्या त्यांचा महल, शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला तो सुद्धा आपल्याला दरबार बघायचा आहे. ह्या साईडला बाजारपेठ आहे, बाजारपेठ बघून त्याच्या पुढे टकमक टोक आहे, तो पण आपल्याला बघायला जायचं आहे. त्यानंतर या साईडला गेल्या शिवाजी महाराजांची समाधी आहे, ती पण आपल्याला बघायला जायचं आहे. जाऊया आपण. आत्ता आपण उभे आहोत शिवाजी महाराजांचा जिथे शिवराज्य अभिषेक सोहळा स्थापन्न झाला, संपन्न झाला, सॉरी संपन्न झाला, त्या जागेवरती उभे आहोत आपण. आणि हा पूर्ण म्हणजे बोलतात ना, एक शिवाजी महाराज एक सभा घ्यायचे, सगळे मावळे वगैरे जिथे बसायचे, सिंहासन शिवाजी महाराजांचं ते इथे आहे. ह्या साईडला त्यांच्या राण्यांचा महल आहे. ह्या साईडून आपण एंट्री केली आणि हा इकडे दाट धुका असल्यामुळे आपल्याला काही दिसत नाहीये, त्यामुळे या एंट्रीच्या साईडून आपल्याला दरवाजा दिसेल, तिथून आपण एंट्री केलेली आहे. तर ही आहे बाजारपेठ. इथे छत्रपती शिवाजी महाराज आणि सगळे बाकीचे जे व्यापारी वगैरे असायचे ते सर्वजण घोड्यावरून अशी बाजार करायचे. ही फ्रंट साईडला मध्ये स्टोअर रूम असायची आणि पाठच्या साईडला म्हणजे राहण्याची व्यवस्था. ही पूर्ण अशी लास्टपर्यंत आहे. हे मध्ये मध्ये असे गॅप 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 आहेत, जे वेगळी वेगळी अशी दुकानं टाईपमध्येच. पण चालत कोण अशी बाजार वगैरे करायचा नाही, सगळेजण घोड्यावरतूनच करायचे, म्हणून हे एवढ्या हाईटला आहे ह्यासाठीच. तर ह्या साईडला टकमक टोक आणि ह्या साईडला शंकराचं मंदिर, जिथे शिवाजी महाराज यायचे रोज. त्यानंतर त्या साईडला शिवाजी महाराजांची समाधी, हे आपण पुढे जाऊन बघूयाच. तर ही दिसते एक मस्जिद सारखी आहे शंकराचं मंदिर, जिथे शिवाजी महाराज पाया पडायला यायचे सकाळ सकाळच. आणि त्यानंतर हे आहे माझ्या राजाची समाधी, छत्रपती शिवाजी महाराज. आज खरंच म्हणजे खूप वेगळं वाटतंय, म्हणजे असं वाटतंय की नाही मी सांगू शकत नाही तुम्हाला. खरंच खरंच खूप भारी वाटतंय, खूप म्हणजे आजचा दिवसच वेगळा होता माझ्यासाठी खरंच.
तर फायनली आपण उतरलेलो आहोत आणि आपला ब्लॉग इथेच संपतो आहे. तर कसा वाटला तुम्हाला ब्लॉग नक्की लाईक, कमेंट आणि जास्त शेअर करा. आणि हो, काही व्हिडिओमध्ये आत्ताच सांगतो आहे, व्हिडिओमध्ये काही चुकलं असल्यास तर नक्कीच मला सांगा कमेंटमध्ये, नक्कीच मी ट्राय करेन की ते करेक्ट करायचं. आणि जे शिवजन्मभूमी आणि रायगडाबद्दल काय बोलण्यामध्ये माझी चूक झाली असेल तर नक्की मला सांगा.